नमस्कार, मी देव सावरकर, माझ्या मी कोकणप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिवाळीच्या सुट्टीनिमित्त गावी आलो आहे आणि थोडा झोपलो होतो आणि आज संध्याकाळचे चार पाच वाजलेले आहेत आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या गावच्या भात कापणी, भात कापून ॲक्च्युली माझ्या मते झालेलं आहे. आता भात जमा करून कौला मारून ओझे घेऊन घेत चालले, ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपल्याला मुंबईमध्ये आज मस्तपैकी नवीन कपडे घालून शॉपिंग फराळ वगैरे खातात आणि आमच्या कोकणातील माणसं काय करतात ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्यासोबत आलेला आहे आता बारक्या, हा बारक्या आहे. बारक्या आहे घर. आता मी आणि बारक्या आम्ही दोघेजण चालले आता शेतावरती. मंदिराच्या इथे शेत आहे, तर शेतावरती आता आम्ही दोघेजण चाललेलो आहे. बहुतेक भात घेऊन झालेला आहे, जेवढा शक्य होईल तेवढा मी तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आता चल बारक्या. अजूनपर्यंत गावी कसं माहिती आहे की हिरवं रान चाललं, अजूनपर्यंत गावाला हे पाऊस पडत होता, त्यामुळे तुम्ही मागच्या बाजूला पाहू शकता पूर्ण हिरवं रान आहे, अजून गवत वगैरे सुकलेलं नाही. आणि आत्ता आम्ही चाललोय मी आणि बारक्या. बारक्या कुठे चाललो आपण?
शेत
शेतावर.
या ठिकाणी तुम्ही गावचा नजारा पाहू शकता.
या पोचत पोचत आलोय आता मधल्या वाटीत आणि ही आय बसले.
आला आला.
तुम्ही तुम्ही मे महिन्यात एका व्हिडिओमध्ये बघितलं होतात माझी चाक करताना, ती या आईने चाक काढली होती.
हा
बाई बरे आहेस ना?
हा व आता आधी बघ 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 करतोस तू, बरं आहेस ना?
हो बरं आहे बरं आहे.
हा, आलास कधी?
आज आलो सगळे.
हा हा.
हीच आहे ती, ह्या आईने आपली चाक काढली होती आपल्या ह्या ठिकाणी आणि आता मी चालू शेतावरती. चला बरे आहेस ना?
हो हो बरं. अरे शा- आमचे हे ते कुणाला पाठवलास तू?
काय?
विजयाला, विनूला.
हां
हा मग ते आय दसदाचे पोराचं लग्न झालं काय ग? म्हणते नाही बा. मग तू चाक कशी काढायला गेलीस? अगं म्हटला तो गमची खाली आला खाली तर काढली चाक.
ठीक आहे चल.
हं, जा जा मग कुठं टेपात देताय?
इथं चालू आहे शेतावरती.
हो हो, शेतावरला कुठं काढून नाही.
हो.
कोकण प्रेमी.
या ठिकाणी आता आम्ही पोचलो खाली मेनी बारकी आणि तुम्ही पाहू शकता गावची माणसं आता भात भात कापून झालेला आणि हा भात सुकट टाकलेला होता, तो आता भात कौला मारून जमा करतात, त्याची मग पेंडा बांधून भात जोडायला घेऊन जातो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काका आणि ही काकी आहेत गावची, ते लोकांनी जमा करतात आहेत कौला मारून. हा असा कौला मारून इथे जमा केले, त्यानंतर याचा पेंडा बांधतील.
अब या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काका हे आता पेंडा बांधतात. म्हणजे जर कवला करून जमा केला जातो ना तो बघा अशा प्रकारे बांधला जातो. अशा प्रकारे बांधून या ठिकाणी अशा जमा केलेल्या आहेत. मग ते भारा घेऊन घरी जायचं म्हणून तुला वजा कुठे.
पेंढा नाही चांगला हवा तर पेंढा जरी आहे कुठं हे पेंढा आहे.
आणि या ठिकाणी काकी आता वजे बांधतायत, तर वजा बांधते तुम्हाला दाखवतो.
पेंडा कुठं आहे तर काय वर
म्हणजे अशा गाठी बांधू तू तो राहील ते गाठी बांधून
ते पोरीना रे
चोरील पुरता साडी शेवटी बांधलेली परवडली असती. ते सगळं काढणारच आहोत ना.
या ठिकाणी काकी आता वजा बांधताय. काही ठिकाणी बोलतात भारे घेऊन जातात, तसं बघा हा बांधलेली पेंड्या आता वजा घेऊन घरी जायचं भात जोडायला. उलटा फुलटा लावते झिकझाक.
भिंच्या वडापाव.
फाडा रशी बेरा
ते बघ हा वजा आता ओढा बांधला जातो, मग घरी घेऊन जायचा भात जोडायला. काही लोक शेतामध्येच भात जोडला जातात, आमच्याकडे प्रत्येकाच्या घरी घेऊन जातात भात जोडायला. हा आता वजा काकी बांधते तर हा उचलून डोक्यावरती घेऊन भात जोडायला घरी घेऊन जायचं. बरोबर ना बारक्या? बारक्याला बारक्या खाऊ काय तर मग नाही बघा.
ए चले
आणि ह्या आपल्या पोरी नाचायला जातात केसांना.
नाचायला जातात.
हे बघा येसू, सेजू आणि अजून कोण आहे, ईशू.
महादर पदरात केजू
आणि या ठिकाणी यांचा पार्टनर पण आलाय. कुठे गेला पार्टनर बघा, म्याव मांजर आले या ठिकाणी यांची जोडीदार.
पदरात धरते. खायची की पिशवी
हा आणि हा आपला वाडीतला शिरवणे कोंडवाडीतला हनुमान मंदिर. हा बघा, हा बांधलेला होता अशा प्रकारे. हा उचलून डोक्यावरून आता घरी घेऊन जायचा भात झोडायला.
बस.
चला पुरी ना भात घेऊन. खाऊ काय काम करतो, काही काम करत नाही. हे बघा, ही बांधलेली होती अशी डोक्यावरून घेऊन आता घरी घेऊन जायची भात झोडायला.
झोडाय का सकाळी उठून घेतलास ना तरी काय वाटत नाही. झोडाय का सकाळी उठून घेतलास ना झोडाय तरी काय वाटत नाही.
सगळं बांधलेली. या ठिकाणी थोडं मी तुम्हाला भात कापणी नाही, भात कापून झालेला, भात जे जमा करतायत ना, पेंडी बांधतात आहेत, वजा बांधून डोक्यावरून घेऊन जातात, ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी मंदिर आहे, त्या मंदिर थोडं दाखवतो. वाडीतील आपला हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी हनुमान जयंती उत्सव साजरा केला जातो. गणपती बाप्पा
मोरया.
विठ्ठल यांची मूर्ती या ठिकाणी. या ठिकाणी आपला मारुती राया, नवसाला पावणारा आमचा शिरवणे कोंडवाडीतील हनुमंतराय आणि गणपती बाप्पाची मूर्ती, असं हा मंदिर आहे आमच्या वाडीतील.